नमस्कार, मी समाजसेविका आम्रपाली झाबळे. आपण नेहमी समाजामध्ये बघतो की पुरुषांनी महिलांना त्रास दिला, पुरुषाच्या बाहेर चलन आहे, पुरुषांचं असं आहे, तसं आहे. पण हा व्हिडिओ बनवण्यामागचा एकच उद्देश आहे की हे पीडित पुरुष आहेत आणि ही त्यांची मुलगी आहे. त्यांची पत्नी ही एका परपुरुषासोबत पळून गेली आणि वरून तिने त्या परपुरुषाकरवे त्यांना मारून टाकण्याची धमकी दिली, त्यांच्यावर जीवघेणा हल्ला घेतलाय. आता ते शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहेत आणि ह्या पीडित पुरुषाची या ठिकाणी कसल्याही प्रकारची दखल घेतली जात नाहीये, कसल्या प्रकारची तक्रार नोंदवून घेतली जात नाहीये. आता मी इथं आलेली आहे, मला यांनी बोलवलेलं आहे, मी स्वतः इथं पाहते हे तक्रार नोंदवून घेतात की नाही. कारण महिलांची तक्रार तात्काळ नोंदवून घेतली जाते, पण एखाद्या पीडित पुरुषाची देखील तक्रार नोंदवून घेतली जाते आणि यामध्ये प्रशासनाने स्वतः तिथे जाऊन शहानिशा करावी आणि या एका व्यक्तीला त्यांनी न्याय मिळवून द्यावा, अशी मी प्रशासनाला एक विनंती करते. कारण की पुरुषांचे परस्त्री सोबत संबंध असतात हे आज सगळीकडे वार्ता असतात, पण स्त्रियाही कुठंतरी तोंडमारी करतातच. तर अशा वेळी अशा पुरुषांनी कुठं जायचं? हा न्याय मागण्यासाठी इथं आला होता. त्याने तक्रारही दाखल करण्याचा प्रयत्न केला, पण कुठल्याही प्रकारची तक्रार दाखल करून घेत नाहीयेत. तर आता माझी प्रशासनाला विनंती आहे की यांची तक्रार नोंद करून घ्यावी आणि याला त्या समस्येतून बाहेर काढावं. याच्या जीवितास धोका आहे, त्यांनी त्याला तात्काळ न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद. नमस्कार. आज आपल्याकडे नेहमीच काय होतं, पीडित महिला येतात, पण आज हे पीडित पुरुष आहेत. त्यांना एक जिव्हाळा केंद्राने एक आधार दिलेला आहे. त्यांच्याबरोबर ही छोटी फुलासारखी एक मुलगी आहे आणि त्यांना जिव्हाळा केंद्रामध्ये आम्ही इथं आणलेलं आहे. एक प्रॉपर कायदेशीररित्या आम्ही एक त्यांच्या बायकोच्या विरुद्ध आणि ज्यांनी त्यांच्यावर हमला केलेला आहे, ज्यांच्यासोबत त्यांची पत्नी राहते आणि जिने त्यांना मारून टाकण्याची धमकी दिली होती, तर त्याच्याबद्दल आम्ही एक प्रॉपर NC दाखल करून एक कायदेशीररित्या आम्हाला इथं जिव्हाळा केंद्रामध्ये वंजारे सरांनी इथं आधार दिला आणि आज आम्ही यांना इथं सुरक्षित ठिकाणी आणून सोडलेलं आहे. आता प्रशासन या कार्याची पुरेपूर दखल घेईल अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.